नमस्कार शेतकरी मित्रांनो, मागची जी जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि अतिवृष्टीची पाहणी करण्यात आली. पाहणी झाल्याच्या नंतर मंत्रिमंडळाची एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये निर्णय झाला शेतकऱ्यांना बत्तीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज द्यायचं. त्यामध्ये आठ हजार पाचशे रुपये हेक्टरी ही नुकसान भरपाई मदत म्हणून आणि दहा हजार रुपये रब्बीची पेरणी म्हणून. मात्र त्यानंतर दिवाळीच्या अगोदर तर काय सरकारला देणं नाही झाले. दिवाळी झाल्याच्या नंतर काही शेतकऱ्यांच्या खात्यात आले, काही शेतकऱ्यांच्या खात्यात आले नाही आणि त्यानंतर काहींना kyc करावं लागली. आता काही शेतकरी आता असे आहेत की त्यांना ई kyc करून सुद्धा त्याच्या खात्यात आलेले नाही. म्हणजे बरेच शेतकरी हे कमेंट करून सांगत आहेत की मला आले नाही, मला आले नाही. मग काहीला रब्बी अनुदान आलं नाही, काहीला अतिवृष्टीचं अनुदान आलं नाही. त्यामुळे एक लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, कोणतंही काम करायचं का तर ते वेळच्या वेळीच करायचं. आपली वेळ निघून गेल्याच्या नंतर त्याच्यामध्ये काहीच होत नाही. मग तुम्हाला तलाठी असो, तहसीलदार असो, कोणत्याही अधिकाऱ्याला भेटा, मग ते तुम्हाला पाहिजे तेवढा प्रतिसाद देत नाही. मात्र आता ज्या ज्या शेतकऱ्यांना ही अतिवृष्टी नुकसान भरपाई आलेली नसेल तर त्यांनी सध्याच आपले तलाठी असतील, तहसीलदार असतील, तुमचा कृषी अधिकारी असेल, कृषी सहाय्यक असेल, यांच्याकडे लवकरात लवकर पाठपुरावा करायचा, कारण मिळाली तर आत्ताच. आता तुम्ही बघितलं असेल दोन हजार सतरा मध्ये याच सरकारनं फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस कर्जमाफी दिली होती. आता त्यावेळेस दिली दिली दिली, मग काही लोकांना राहिले पैसे भेटायचे त्या कर्जमाफीचे, ते तसेच लटकून राहिले. मात्र काही शेतकरी हे न्यायालयामध्ये गेले आणि मग दोन हजार बावीस मध्ये न्यायालयानं असे आदेश दिले की या शेतकऱ्यांना तुम्ही कर्जमाफीची जी काही रक्कम आहे ती दिली नाही आणि ती तात्काळ द्यावी. मात्र आजूकही आता दोन हजार पंचवीस चालू आहे, आजूक त्या शेतकऱ्यांना मिळालेली नाही. आता त्याबद्दलचा आपण एक सविस्तर व्हिडिओ आणणारच आहोत त्याची माहिती घेऊन. मात्र एक लक्षात घ्या, होतंय काय हे असंच, मग राहिले राहिले ते तसेच राहून जाते. त्यामुळे त्या गोष्टीचा आपण आत्ताच पाठपुरावा करायचा, तरच आपल्याला ही नुकसान भरपाई रब्बीचं अनुदान जर मिळालेलं नसेल तर मिळेल, नाही तर बस बाकीच्याला भेटलंय मग भेटन आपल्याला भेटन आपल्याला असं म्हणत गेलो तर ते आपल्याला काही भेटणार नाही. जसं कर्जमाफीचं झालं होतं तसंच होऊन जाईल. आता तुम्ही बाकीच्या योजनेचं पहा, आले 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 गेले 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 असंच होऊन जातंय आणि राहिलेले शेतकरी तसेच राहून जातील. त्यामुळे त्याच वेळेस जर आपण त्या गोष्टीचा पाठपुरावा केला किंवा काऊन नाही आले, काय झालंय, माझं तर नुकसान भरपाई नोंदवली होती, लिस्टमध्ये नाव आहे, kyc झालेली, तरी पण आली नाही. म्हणून आत्ताच आपल्याला त्या अधिकाऱ्यांना भेटायचं आणि का आली नाही याचा पाठपुरावा करायचा, कारण पाठपुरावा केल्याशिवाय काहीच मिळत नाही. तुम्ही गपचीप बसले का तर तुम्हाला कोणीच विचार नाही, बोलणारा असला का त्याचे सगळे काम होत असते. एवढा मुद्दा लक्षात घ्या. आता तुम्हाला नुकसान भरपाई मिळाली का नाही आणि रब्बीचं अनुदान मिळालं का नाही हे नक्कीच कमेंट करा. मात्र चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.